जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. चला ग सखींनो, थोडं स्वतःसाठी जगूया, मंगळागौर खेळूया. चला चला चला. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनियाच्या ताटी, जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया. गौराईचा खेळ बाई आनंदाने नाचू गाऊ, आनंदाने नाचू गाऊ. मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया. आता घागर घ्यायचे बरं का. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा, गवर माझी नाचू दे. आला शंकरोबा शंकरोबा, गवर माझी नाचू दे, गवर माझी नाचू दे. आता आगोटा पागोटा खेळणार आहोत. आगोटा पागोटा घालीन म्हणते सिंगोटा, मथुरेच्या बागेत जाईन म्हणते, लाल साडी नेसीन म्हणते. आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा. चला आता नाच ग घुमा खेळायचंय बरं का. नाच ग घुमा कशी मी नाचू. आता लाट्यांचा खेळ खेळायचाय बरं का. चला चला सगळ्यांनी लाट्या घ्या बरं हातामध्ये पटापटा. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला नवरंगी पेट्या बाई नवरंगी पेट्या, लाट्या बाई लाट्या. आता अटुष्य पान बाई अटुष्य खेळायचंय बरं का. अटुष्य पान बाई अटुष, गोडचटे घालू बाई नटुष. अटुष्य पान बाई अटुष, गोडचटे घालू बाई नटुष. आता नटून थटून झालंय आणि आता आम्हाला ओढ लागली माहेरी जायची. चला तर मग माहेरी जाऊया. नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नाव रे. नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नाव रे. आता माहेरी आलोय, आता आपण मस्त खेळूयात आणि गाठोडा घालूयात.
आठवड केलं गाठोड केलं, गाठोड आमचं गडगडत गेलं. आठवड केलं गाठोड केलं, गाठोड आमचं गडगडत गेलं, गडगडत गेलं, गडगडत गेलं, गडगडत गेलं. चला ग सयांनो, आता दोडका खिचूया. खिच बाई खिच, दोडकं खिच, दोडक्याची फोड लागते गोड, आणि तोड बाई आणि तोड. आता पाणी लाटा ग, पाणी लाटा ग, पाणी लाटा ग, पाणी लाटा. डोंगर माथा ग, डोंगर माथा ग, डोंगर माथा. पाणी लाटा ग, पाणी लाटा ग, पाणी लाटा. पाणी लाटा ग, पाणी लाटा ग, पाणी लाटा.
अग अग सुनबाई.
काय बोलता सासूबाई?
अग अग सुनबाई.
काय बोलता सासूबाई?
माझं गळ्यातलं काय ग केलं, काय ग केलं?
आली होती मारीन, तिला दिलं, तिला दिलं.
का ग, का ग, का ग, का ग, का ग?
चला आता उखाणे घेऊया.
श्रावणाच्या हिरव्या साजाने सृष्टी ही सजली. श्रावणाच्या हिरव्या साजाने सृष्टी ही सजली. नितेश पाटलाच्या नावाने मंगळागौर पूजली.
आता खास सासूबाईसाठी हाव का ना, सर्वजण ऐका सैलीनो. इकडं होत्या गव्हाच्या राशी, तिकडं होत्या तांदळाच्या राशी. सुनील असली सासू पडली माझ्या नशिबी, म्हणून सुनील पाटलांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी.
आता आंबा पिकतो खेळायचंय बरं का. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो. झिम पोरी झिम कपाळाला टीम, टीम गेळ फुटून पोरी आल्या उठून, पोरीत पोर मीच गोरी. चला आता सखींनो, आता आपण फुगड्या घालणार आहोत. आता पहिली साधी फुगडी. शाई बाई शाई काळी निळी शाई, मुक्याने फुगडी शोभत नाही, शोभत नाही. आता एका हाताची फुगडी. एका हाताची फुगडी मामा घेतो लुगडी. एका हाताची फुगडी मामा घेतो लुगडी. आता बस फुगडी. बस फुगडी पाय लंगडी, पटकन पटकन. बस फुगडी पाय लंगडी, पायाची माती दळून गेली, दळता दळता काटा रुतला. आता फुलपाखरू फुगडी खेळायची आहे बरं का. फुलपाखरू फुगडी. ढगातून पडल्या मगा ग मगा ग, आमचं फुलपाखरू बघा ग बघा ग. आता फुगडी खेळायची आहे बरं का. कंबर पट्ट्याचा कमरेला वेडा, कमरेला वेडा, आम्ही दोघी खाऊ मथुरेचा पेढा, मथुरेचा पेढा. आता आपण दंडाची फुगडी खेळणार आहोत. दंड फुगडी दंडाची दंडाची, हातात वाती सोन्याची सोन्याची. आता आपल्या सखी फुगड्यांमधून सामाजिक संदेश देणार आहेत बरं का. आता लोळण फुगडी आहे आणि पुढच्या सगळ्या फुगड्यांमधून आपल्याला सामाजिक संदेश मिळणार आहे. कापडी पिशवी घरोघरी घरोघरी, पर्यावरणाचे रक्षण करी रक्षण करी. आता कमळ फुगडी. रस्ते कचरा कुंड स्वच्छ ठेवू स्वच्छ ठेवू, स्वच्छतेचे नियम पाळू नियम पाळू, हिवताप मलेरिया डेंग्यू टाळू डेंग्यू टाळू. आता गोल फुगडी आहे बरं का. पाणी उडवू पाणी जिरवू, राष्ट्रीय संपत्तीचा वापर जपून करू जपून करू, झाडे लावू झाडे जगू, सारी वसुंधरा हिरवीगार करू हिरवीगार करू.